गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना दिशा नाही, गुरूंचे मोल नाही असे कोणी सांगू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, 5 सप्टेंबर खूप जवळ आलं आहे आणि आपण सगळेजण 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त भाषण करण्यासाठी अगदीच उत्सुक आहोत. प्रत्येक भाषणामध्ये एक गोष्ट आपल्याला नक्की पाहायला मिळतं की सर्वजण तेच भाषण करत असतात. 5 सप्टेंबरला आपण शिक्षक दिन का साजरा करतो, शिक्षक दिनच का डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस म्हणून साजरा करतो, तेच तेच भाषण ऐकणाऱ्या श्रोत्याला सुद्धा कंटाळवाणं ठरू शकतं. चला तर आज तुमच्यासाठी आम्ही एक स्पेशल भाषण घेऊन आलोय जे या सगळ्यांपेक्षा वेगळं असणार आहे आणि तुमचं व्यासपीठ गाजवून देणारं हे भाषण असणार आहे. यामध्ये गुरु शिष्याचं एक पवित्र नातं जे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत याचं उल्लेख या ठिकाणी असेल. अनेक गुरु शिष्यांच्या नात्याची उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. चला तर आपण जास्त उशीर न करता डायरेक्ट भाषणाला सुरुवात करूया. नक्कीच आम्ही सांगू शकतो की इतरांपेक्षा हे भाषण वेगळं आहे. अगदी शेवटपर्यंत ऐका, मग ठरवा की तुम्ही हे भाषण करणार की नाही. आणि एकदा आवडलं तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही कळेल की तुम्हाला हे भाषण आवडलेलं आहे. न चोरहार्यम न च राजहार्यम न भ्रातृभाज्यम न च भारकारी व्यये कृते वर्धत एव नित्यम विद्याधनम सर्वधन प्रधानम. म्हणजेच विद्या नावाचे धन चोरी करू शकत नाहीत, राजा हिरावून घेऊ शकत नाही, भाऊ त्याचा वाटा घेऊ शकत नाही आणि ते कधीही ओझे वाटत नाही. खर्च केल्यावर ते नेहमी वाढत जाते. विद्या हेच सर्वोत्तम धन आहे. कधीही चोरीला न जाणारी अशी संपत्ती जी आपल्याला मिळते ती फक्त आपल्या गुरुकडून, म्हणजेच आपल्या शिक्षकांकडून. म्हणूनच मित्रांनो आपण म्हणतो गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शिक्षिका, माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो आणि इथे उपस्थित असलेल्या सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपल्या देशात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षकांप्रती आदर व्यक्त करण्याचा एक विशेष दिवस आहे. गुरु म्हणजे ज्ञानाचा दिवा जो आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश भरतो. गुरु म्हणजे एक जहाज जो जीवनाच्या प्रवासात दिशा दाखवतो. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर जो आपल्यामध्ये ज्ञानाची तहान वाढवतो. गुरु म्हणजे संस्काराची माती जे आपले जीवन आदर्श बनवतो. गुरुचे महत्त्व सांगण्यासाठी या ओळी सुद्धा कमी पडतात मित्रांनो. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. माता, पिता, आचार्य, शिक्षक आणि अतिथी हे देवासमान आहेत. गुरु साक्षात परब्रह्म, गुरु हे साक्षात परब्रह्म स्वरूप आहेत, हे आपले विचार आहेत. आपल्या रामायणातील एक कथा आहे. जेव्हा प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण महर्षी विश्वामित्रांच्या आश्रमात आले तेव्हा विश्वामित्रांनी त्यांना युद्धकला, अस्त्र शस्त्र वापरण्याचे ज्ञान दिले. विश्वामित्रांनी रामाला नुसते ज्ञान दिले नाही तर त्याला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला शिकवले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे रामाने ताडका आणि सुबाहू सारख्या राक्षसांचा नाश केला. ही कथा दर्शविते की गुरूंचा विश्वास आणि योग्य मार्गदर्शन शिष्याला कितीही कठीण परिस्थितीतून मार्ग काढायला मदत करतात. गुरूंचा विश्वासच यशाचा पाया असतो.
दुसरी कथा आहे भगवान हनुमान यांची. हनुमानजींनी लहानपणी आपल्या शक्तींचा विसर पडला होता. जेव्हा ते सीतेचा शोध घेण्यासाठी निघाले तेव्हा जांबवान यांनी त्यांना त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली. जांबवान यांनी हनुमानांना सांगितले की आपण आपले ध्येय साधू शकता. त्यानंतर हनुमानांनी विशाल समुद्रावर उडी मारली आणि ही कथा आपल्याला शिकवते की कधी कधी आपल्याला आपल्या क्षमतेचा विसर पडतो, पण योग्य शिक्षक किंवा मार्गदर्शक आपल्याला आपल्यातील सुप्त शक्तींची जाणीव करून देतो आणि आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जातो. शिक्षक म्हणजे ज्ञानाचा सागर, योग्य दिशा दाखवणारा. यानंतर आपण पाहूया महाभारतातली अनेक उदाहरणं जी आपल्याला गुरु शिष्यांचं पवित्र नातं दाखवतं आणि आपल्या आयुष्यात असणाऱ्या गुरूंचे महत्त्व दर्शविते. महाभारतातही गुरु शिष्याची अनेक उदाहरणं आहेत. आचार्य द्रोणाचार्य ज्यांनी पांडव आणि कौरवांना धनुर्विद्या शिकवली, त्यांना एकलव्य नावाचा एक शिष्य भेटला. द्रोणाचार्यांनी त्याला शिकवण्यास नकार दिला, पण एकलव्य निराश झाला नाही. त्याने द्रोणाचार्यांची मातीची मूर्ती बनवली आणि तिलाच आपला गुरु मानून धनुर्विद्येचा सराव केला. आपल्या कठोर परिश्रमामुळे तो अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ धनुर्धर बनला. जेव्हा द्रोणाचार्यांना हे कळले तेव्हा त्यांनी एकलव्याकडे गुरुदक्षिणा म्हणून त्याच्या उजव्या हाताचा अंगठा मागितला. एकलव्याने एका क्षणाचाही विचार न करता आपला अंगठा कापून गुरूंना दिला. ही कथा गुरूंप्रती असलेल्या निष्ठेचे आणि आदराचे सर्वोच्च उदाहरण आहे. गुरुदक्षिणा म्हणजे त्याग आणि निष्ठेचा आदर्श. आणि गुरुशिष्याच्या याच नात्याने आणखी एक सुंदर उदाहरण म्हणजे द्रोणाचार्य आणि अर्जुन सुद्धा. अर्जुनाने तेव्हा द्रोणाचार्यांना विचारले की आपण सर्वात मोठे धनुर्धर कसे बनायचे, तेव्हा द्रोणाचार्यांनी त्याला सांगितले की आपण आपल्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित करायला हवे. अर्जुनाने बाण मारताना त्याला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता, बाकी काही दिसत नव्हते. यावरून हे सिद्ध होते की एक खरा गुरु केवळ शिकवत नाही, तर तो आपल्या शिष्याला त्याच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि जगातील सर्व अडथळे पार करण्याची शिकवण देतो. लक्ष जेव्हा समोर, अडथळे होतात दूर. प्राचीन काळापासून चालू असलेल्या गुरु शिष्याच्या अनमोल नात्याला आधुनिक काळामध्ये शिक्षक दिन या नावाने ओळख मिळाली. ते आपले डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या आपल्या शिक्षकी पेशेवर असलेल्या अतूट प्रेमामुळे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी तिरुत्तानी येथे झाला. त्यांनी आपले जीवन एक शिक्षक आणि तत्वज्ञ म्हणून सुरू केले. त्यांचे ज्ञान आणि विचार इतके महान होते की ते पुढे जाऊन भारताचे राष्ट्रपती बनले. त्यांनी विविध विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून काम केले, ज्यात म्हैसूर विद्यापीठ, कलकत्ता विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठाचा सुद्धा समावेश आहे. शिक्षणासोबतच त्यांनी राजकारण आणि आंतरराष्ट्रीय संबंधामध्येही महत्त्वपूर्ण योगदान दिले. ते युनेस्कोमध्ये भारताचे प्रतिनिधी होते आणि नंतर सोव्हिएत युनियनमध्ये भारताचे राजदूत म्हणूनही त्यांनी काम केले. 1952 मध्ये त्यांनी भारताच्या पहिल्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाली आणि 1962 मध्ये ते भारताचे दुसरे राष्ट्रपती बनले. त्यांच्या या महान योगदानाबद्दल त्यांना अनेक सन्मान मिळाले. 1931 मध्ये त्यांना ब्रिटिश सरकारने सर या किताबाने सन्मानित केलं, पण भारताच्या स्वातंत्र्यानंतर त्यांनी हा किताब वापरणे थांबवले. 1954 मध्ये त्यांना भारताच्या सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला.
एकदा त्यांनी राजकारणात एक मोठे पद नाकारले आणि सांगितले की माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे काम आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवणे. देशाचे भविष्य घडवण्याचे खरे काम वर्गात होते, राजकीय कार्यालयात नाही, असे या त्यांच्या विचारातून शिक्षणाप्रती त्यांची असीम निष्ठा दिसून येते. या संदर्भात एक खूप सुंदर आणि प्रेरणादायी गोष्ट आहे. डॉक्टर राधाकृष्णन मैसूर विद्यापीठात शिकवत असताना जेव्हा त्यांची बदली झाली तेव्हा त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांना रेल्वे स्टेशनपर्यंत घेऊन जाण्यासाठी सजवलेली घोडागाडी स्वतः ओढली. मित्रांनो, ही घटना दर्शविते की शिक्षक केवळ ज्ञान देत नाहीत तर ते विद्यार्थ्यांच्या मनात आदराचे स्थान निर्माण करतात. गुरूंच्या प्रेमाचा आणि आदराचा हाच तर खरा पुरावा आहे. आज आपण शिक्षक दिन या दिवशी शिक्षक या शब्दाचा अर्थ समजावून घेऊया. तसं बघायला गेलं की शिक्षक या शब्दाचा अर्थ खूप खोल आहे, पण मी एक छोटासा प्रयत्न केला आहे की शिक्षक या शब्दाचा अर्थ अधोरेखित करण्याचा. टीचर, टी प्रत सत्य, ई एफिशियन्सी कार्यक्षमता, ए अफेक्शन प्रेम, सी कॅरेक्टर चारित्र्य, एच ऑनेस्टी प्रामाणिकपणा, ई एक्झाम्पल जे आदर्श घडवतात, आर रिलेशन जे आपल्याशी एक सुंदर नाते जपतात. ज्ञान सूर्यते विचारांचे सागर, उजळले आयुष्य मिटवी अज्ञानाचा अंधार. शब्द त्यांचे मोती विचारांची धार, घडवीत गेले ते आदर्श संस्कार. तत्वज्ञानी गुरु राष्ट्रनिर्माता महान, त्यांच्याच नावाचा आज हा शिक्षक दिन. एकदा त्यांच्या एका विद्यार्थ्याने त्यांना विचारलं, शिक्षक आणि शिकणे यांच्यातील सर्वात मोठा फरक काय आहे? त्यावर डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, शिक्षक फक्त आपल्याला पुस्तकी ज्ञान देत नाही तर ते आपल्याला स्वतः विचार करायला शिकवतात. शिक्षकाचे खरे कर्तव्य विद्यार्थ्याला त्याच्या स्वतःच्या आतला प्रकाश शोधायला मदत करणे हे आहे. त्यांचे हे शब्द आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. मित्रांनो, आपल्या प्राचीन इतिहासापासून ते आधुनिक युगापर्यंत गुरु शिष्याच्या नात्याची अनेक उदाहरणे आहेत. मित्रांनो, आपण ज्याप्रमाणे प्राचीन काळातील कथांमध्ये गुरु शिष्याचे नाते पाहिले ते केवळ ज्ञानाचे नव्हते तर ते श्रद्धेचे आणि आदराचे होते. त्या काळात गुरूंना देवासारखे मानले जात असे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू या श्लोकावरूनच गुरूंचे स्थान किती उच्च आहे हे आपल्याला समजते. गुरु हे केवळ ज्ञान देत नाही तर ते शिष्याचे जीवन घडवणारे शिल्पकार होते. शिष्यांसाठी गुरूंचा शब्द हा अंतिम होता आणि त्याच्यावर त्यांचा पूर्ण विश्वास ठेवला जायचा. उदाहरणार्थ, प्राचीन काळी एकलव्याने आचार्य द्रोणाचार्य यांना गुरु मानून त्यांचीच मूर्ती तयार केली आणि त्याच मूर्तीसमोर सराव करून तो धनुर्विद्येत पारंगत झाला. हे त्या काळातील गुरूंप्रती असलेल्या असीम श्रद्धेचे प्रतीक आहे, जिथे गुरु प्रत्यक्ष समोर नसतानाही शिष्याने आपले सर्वस्व गुरूंना समर्पित केले. श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणात उपदेश दिला, जो भगवद्गीता म्हणून ओळखला जातो. श्रीकृष्ण केवळ सारथीच नव्हते तर ते अर्जुनाचे गुरुही होते. त्यांना अर्जुनाला योग्य अयोग्य गोष्टीमधील फरक समजावून सांगितला आणि त्याला त्यांचे कर्तव्य पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहित केले. या उदाहरणामुळे दिसून येते की गुरूंनी शिष्याचे जीवन घडवण्यासाठी व्यक्तिगत आणि मानसिक स्तरावर किती प्रयत्न केले असावेत. अशीच एक दुसरी गोष्ट मला सांगावीशी वाटते, स्वामी विवेकानंदांच्या जीवनातील ही गोष्ट.
स्वामी विवेकानंद जेव्हा त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांना भेटले तेव्हा त्यांना अनेक प्रश्न पडले होते. रामकृष्ण परमहंस यांनी त्यांना थेट उत्तर देण्याऐवजी त्यांचे मन शांत करण्यासाठी मार्गदर्शन केले आणि त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे स्वतः शोधण्यासाठी प्रेरित केले. रामकृष्ण परमहंस यांनी विवेकानंदांना सांगितले, ज्ञानाची खरी ओळख म्हणजे स्वतःला ओळखणे. त्यांनी विवेकानंदांना केवळ ज्ञान दिले नाही तर त्यांना स्वतःच्या आत दडलेली क्षमता ओळखण्यास मदत केली. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या विचारांना मार्ग दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला खरी दिशा मिळणार नाही. आणखीन एक महान कथा मला या ठिकाणी सांगायची आहे. ही कथा आहे प्राचीन ग्रीसची. जेव्हा सॉक्रेटिस नावाचा एक शिक्षक होता, त्यात सर्वात हुशार शिष्य होता प्लेटो. इतर शिक्षक विद्यार्थ्यांना थेट उत्तरे देत, पण सॉक्रेटिसने कधीही थेट उत्तर दिले नाही. तो नेहमी प्लेटोला म्हणजे आपल्या शिष्याला उलट प्रश्न विचारत असे. तू असेच का करतोस, यामागचे कारण काय? अशा प्रश्नामुळे प्लेटोला स्वतः विचार करायला शिकायला मिळाले आणि तो स्वतःच प्रश्नांची उत्तरे शोधू लागला. सॉक्रेटिसने प्लेटोला शिकवले की ज्ञानाचा खरा मार्ग थेट उत्तर देणे नाही तर विचार करण्याची प्रक्रिया शिकवणे आहे. ही शिकवण आजही जगातील सर्वात मोठी शिकवण मानली जाते. ज्ञान हे प्रश्नात दडलेले असते, उत्तरात नव्हे, हे शिकायला मिळते. आणखीन एक खूप जुनी गोष्ट आणि महान कथा आपल्या देशातीलच आहे. एक गरीब सामान्य मुलगा होता ज्याला आचार्य चाणक्य यांनी पाहिले. चाणक्य हे एक महान शिक्षक, रणनीतिकार होते. त्यांनी त्या मुलाच्या डोळ्यात देशाचे भविष्य पाहिले. त्यांनी त्या मुलाला, ज्याचे नाव चंद्रगुप्त मौर्य होते, शिकवले, प्रशिक्षण दिले आणि त्याला एक महान योद्धा आणि सम्राट बनवले. ही कथा आपल्याला शिकवते की एका शिक्षकाची दूरदृष्टी आणि कठोर परिश्रम एका विद्यार्थ्याचे आयुष्यच नव्हे तर एक राष्ट्राचे भविष्यही बदलू शकतात. म्हणूनच शिक्षक हा राष्ट्राचा निर्माता असतो. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आणखीन एक प्रेरणादायी कथा आहे. एकदा डॉक्टर APJ Abdul Kalam शाळेत असताना त्यांचे शिक्षक श्री शिवा सुब्रमण्यम अय्यर त्यांनी त्यांना पक्षी उडण्याचे शास्त्र समजावून सांगितले. त्यांनी मुलांना समुद्र किनाऱ्यावर नेले आणि समुद्रात उडणाऱ्या पक्ष्यांना दाखवले. ते पाहून कलाम म्हणाले, त्या दिवशी मी विज्ञान समजून घेतलो आणि त्याच क्षणी मी वैमानिक शास्त्रज्ञ, एरोनॉटिक्स बनण्याचा निर्णय घेतला. शिक्षकांनी केलेले दिलेले हे प्रात्यक्षिक ज्ञान कलाम त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारे ठरले. ज्ञान तोच देऊ शकतो जो तो कृतीत आणतो. आणि थॉमस एडिसन त्यांच्या बालपणीची एक सुप्रसिद्ध गोष्ट आहे. लहानपणी त्यांना एका शिक्षकाने मंदबुद्धी असे पत्र त्यांच्या आईला दिले. पण एडिसनच्या आईने ते पत्र वाचले आणि मुलाला सांगितले, तुझा मुलगा खूप हुशार आहे, आमची शाळा त्याला शिकवण्यासाठी पुरेशी नाही, म्हणून त्याला तू घरीच शिकव. आईच्या या प्रेमाने आणि विश्वासाने एडिसनला एका महान वैज्ञानिक बनवले. आई ही आपली पहिली आणि सर्वात महत्वाची शिक्षिका असते. आई म्हणजे विश्वास आणि आई म्हणजे जग, म्हणूनच आईला आपण प्रथम शिक्षक असं म्हटलं जातं. आणि आजच्या काळातील आणखीन एक प्रेरणादायी उदाहरण म्हणजे दंगल गर्ल गीता फोगाट आणि त्याचे वडील महावीर सिंग फोगाट. महावीर सिंग हे गीताचे वडील तर होतेच, पण त्यासोबत ते तिचे कठोर शिक्षकही होते. त्यांच्या कठोर प्रशिक्षणाने आणि मार्गदर्शनाने गीताने राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. ही कथा दर्शविते की एक चांगला शिक्षक तुमच्यातील क्षमता ओळखतो आणि तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी कोणत्याही अडचणीवर मात करायला सुद्धा शिकवतो. शिक्षकाचा हात धरून यश मिळवतो तोच खरा विद्यार्थी.
या ठिकाणी शिक्षक कोणत्याही स्वरूपात असू शकतो, आई, वडील, भाऊ, बहीण किंवा आपल्याला शिकवणारे गुरु. म्हणूनच म्हटले आहे, एक अक्षर शिकवणारा सुद्धा आपल्याला गुरु असतो, तो आपल्यापेक्षा लहान असू दे किंवा मोठा असू दे. मित्रांनो, आजच्या युगात माहिती आणि तंत्रज्ञानाच्या या युगात ज्ञान एका क्लिकवर उपलब्ध आहे. त्यामुळे काही वेळा शिक्षकांचे महत्त्व कमी होताना दिसतेच. आज शिक्षकांकडे केवळ नोकरी करणारी व्यक्ती म्हणून पाहिले जाते, ज्ञान देणारा देव म्हणून नाही. आज विद्यार्थी कोणत्याही प्रश्नाचे उत्तर इंटरनेटवर शोधतो, त्यामुळे त्यांना एखाद्या प्रश्नासाठी शिक्षकावर अवलंबून राहावे लागत नाही. त्यामुळे काही वेळा शिक्षकांचा ज्ञान देणारा म्हणून असलेला आदर कमी झाल्याचे जाणवते. आधुनिक युगात शिक्षण हे व्यावसायिक स्वरूप धारण करत आहे. अनेक वेळा त्यामुळे गुरु शिष्याचे ते पवित्र नाते थोड्या औपचारिक झाल्यासारखे वाटते. पालकांच्या वाढलेल्या अपेक्षामुळे अनेक वेळा शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या एक प्रकारचा दबाव जाणवतो, ज्यामुळे पूर्वीसारखी सहजता आणि आपुलकी आपल्याला आजकाल दिसत नाही. तरीही आजही असे अनेक शिक्षक आहेत जे निस्वार्थपणे विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम करतात. पण त्या आदरात आणि श्रद्धेत फरक पडला आहे हे मात्र नाकारता येत नाही. पण आजच्या शिक्षकाला सुद्धा याची अपेक्षा न करता निस्वार्थपणे विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करण्याची जिद्द आजच्या शिक्षकांमध्ये आहे, यासाठीही आपण कौतुकाची थाप त्यांना दिली पाहिजे. मला या ठिकाणी आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते, जी शिक्षकांच्या भूमिकेबद्दल, शिक्षकांच्या अपार दूरदृष्टिकोनाबद्दल या ठिकाणी महत्त्वाची ठरते. एकदा एका वर्गातील विद्यार्थ्याचे घड्याळ चोरीला गेले. सर्वजण खूप गोंधळले आणि शिक्षकाकडे तक्रार केली. शिक्षकांनी संपूर्ण वर्गाला सांगितले की तुमच्यापैकी ज्याने कोणाचे घड्याळ घेतले आहे त्याने शांतपणे ते परत द्यावे. मी कोणाचेही नाव जाहीर करणार नाही. पण कोणीही पुढे आले नाही. तेव्हा शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना डोळे मिटून उभे राहण्यास सांगितले. ते म्हणाले, मी एका एका मुलाच्या खिशात हात घालून पाहणार आणि तुम्ही डोळे मिटून ठेवा, म्हणजे कुणीही दुसऱ्याला पाहणार नाही. शिक्षक एकामागून एक मुलांच्या खिशात हात घालून घड्याळ शोधू लागले. जेव्हा ते विद्यार्थ्याजवळ आले, त्यांच्या खिशात घड्याळ होते. तेव्हा त्या शिक्षकांनी ते घड्याळ घेतले आणि कोणालाही काही न सांगता पुढे सरकले. त्यानंतर सर्वांना डोळे उघडण्यास सांगितले आणि म्हणाले, घड्याळ सापडले आहे. कोणालाही माहीत नव्हते की चोर कोण आहे. अनेक वर्षांनी तो विद्यार्थी एक मोठा अधिकारी बनला. एकदा तो त्या जुन्या शिक्षकांना भेटायला गेला. त्याने शिक्षकांना विचारले, गुरुजी, मला आजही आठवते माझ्यामुळे तुम्हाला किती त्रास झाला होता, पण तुम्ही मला कधीच कोणासमोर लाज वाटू दिली नाही. तुम्हाला कसे कळले की मीच घड्याळ चोरले होते? तेव्हा शिक्षक हसत म्हणाले, बाळा, मला माहीत नव्हते की तू ते घड्याळ तू चोरलं होतंस, कारण जेव्हा मी तुझ्या खिशात हात घालत होतो तेव्हा मी सुद्धा माझे डोळे मिटले होते. या गोष्टीमधून आपल्याला कळते की एक खरा शिक्षक केवळ ज्ञान देत नाही, तर तो विद्यार्थ्याला अपमानापासून वाचवण्यासाठी स्वतःचे डोळे मिटून घेतो. शिक्षकाची खरी महानता विद्यार्थ्यांच्या चुका दाखवण्यात नाही, तर विद्यार्थ्यांच्या चुका लपवून त्यांना एक चांगली व्यक्ती बनवण्यास प्रेरित करण्यामध्ये. शिक्षक केवळ ज्ञान देत नाही, तर ते विद्यार्थ्यांना माणूस म्हणून घडवतात.
आजच्या आधुनिक युगातही असे अनेक शिक्षक आहेत. माझ्या शाळेत एक शिक्षक आहेत जे फक्त वर्गात शिकवत नाहीत, ते आमच्यासाठी व्हर्च्युअल क्लासरूम तयार करतात, जिथे आम्ही कधीही आमच्या शंका विचारू शकतो. ते फक्त पाठ्यपुस्तक शिकवत नाहीत, तर त्यांना माहिती आहे की प्रत्येक विद्यार्थ्याची शिकण्याची पद्धत वेगवेगळी आहे. एकदा आमच्या वर्गातील एक विद्यार्थी खूप शांत होता आणि तो प्रश्नांची उत्तरं देऊ शकत नव्हता. पण त्या शिक्षकाने त्याला त्याच्या आवडीच्या विषयावर एक छोटासा व्हिडिओ बनवायला सांगितले. त्या व्हिडिओमुळे तो विद्यार्थी पहिल्यांदाच आपल्या कल्पना स्पष्टपणे मांडू शकला आणि त्याचा आत्मविश्वास वाढला. एका शिक्षकाचे खरे काम आहे की ते विद्यार्थ्याला केवळ ज्ञानी बनवत नाही, तर त्याला योग्य संधी देतात. शिक्षणाचा प्रकाश दूर करील अंधार. मित्रांनो, मला आठवतं, एकदा मला गणित खूप कठीण वाटत होतं. पुस्तकातले आकडे आणि सूत्र काही केल्या समजत नव्हते. पण माझ्या शिक्षकांनी मला शांतपणे एका सोप्या उदाहरणातून ते समजावून सांगितले. तेव्हापासून गणित हा माझा आवडता विषय बनला. दुसरी गोष्ट म्हणजे एकदा मी माझ्या एका मित्रासोबत भांडण केलं. मी चुकीचा होतो, पण मला माझी चूक लक्षात येत नव्हती. तेव्हा माझ्या शिक्षकांनी मला बाजूला घेऊन शांतपणे समजावले आणि मला माझी चूक मान्य करायला शिकवले. त्यांच्यामुळे आमची मैत्री तुटता तुटता वाचली आणि मी आयुष्याचा एक खूप मोठा पाठ शिकला की आपलं चुकलं तर मान्य करायचं. पुढील गोष्ट आहे, जेव्हा मला भविष्याबद्दल खूप गोंधळ होता, मला नक्की काय करायचं हे कळत नव्हतं. त्यावेळी माझ्या शिक्षकांनी माझ्या आवडी, क्षमता ओळखल्या, योग्य मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या सल्ल्यामुळे मी माझे ध्येय निश्चित करू शकलो. यानंतर मला आठवतं, एकदा मला आलेख अचूकपणे काढता येत नव्हता. माझ्या रेषा वाकड्या जात होत्या आणि बिंदूसुद्धा बरोबर येत नव्हते. तेव्हा माझ्या शिक्षकांनी माझ्याकडे लक्ष दिले. त्यांनी माझ्याकडे येऊन पेन्सिल आणि पट्टी कशी पकडायची, बिंदू अचूकपणे कसे नोंदवायचे हे मला शांतपणे सांगितले. त्यांच्या या लहानशा मार्गदर्शनामुळे मला केवळ आलेख काढायला नाही, तर कोणत्याही गोष्टीत अचूकता कशी ठेवावी हे देखील कळलं. आजच्या या वेगवान डिजिटल युगात आपल्याला कोणतीही माहिती एका क्लिकवर मिळते, पण शिक्षकांनी दिलेले वैयक्तिक मार्गदर्शन आणि त्यांच्या अनुभवाची जागा इंटरनेट कधीच घेऊ शकत नाही. त्यांच्या शिकवणीची आपल्याला फक्त विषय कळत नाही, त्यांच्या शिकवणीतून आपल्याला फक्त विषयच कळत नाही, तर विषयावर प्रेम करायला, त्याचा आदर करायला आपल्याला शिकवतो. एकदा जेव्हा विद्यार्थ्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस साजरा करायची इच्छा व्यक्त केली, तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सांगितले की माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी हा दिवस संपूर्ण देशातील शिक्षकांना समर्पित करूया. तेव्हापासून 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, यामध्ये आपण जितका अर्थ शोधू तितका खोल आहे. शिक्षक म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान देणारे नाहीत, तर ते आपल्याला जीवनाला योग्य दिशा देणारे शिल्पकार आहेत. ते आपल्याला जीवनातील आव्हानांना सामना करायला शिकवतात, चांगल्या वाईट गोष्टीमधील फरक सांगतात आणि एक चांगला माणूस बनण्यासाठी प्रेरित करतात. माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जे काही शिकत आहोत, जे काही प्रगती करत आहोत, त्यामागे आपल्या शिक्षकांचे अथक परिश्रम आहेत आणि त्याग आहे. त्यांचे कष्ट, त्यांची मेहनत आणि त्यांचे प्रेम याबद्दल आपण नेहमी कृतज्ञ राहिले पाहिजे. चला, आज आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा मनापासून आदर करूया आणि त्यांच्या योगदानाबद्दल त्यांचे आभार मानूया.
गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना दिशा नाही, गुरूंचे मोल नाही असे कोणी सांगू शकत नाही. पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देत धन्यवाद. जय हिंद. मित्रांनो, हे भाषण आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हे भाषण कसं वाटलं. धन्यवाद.